OBC, SC, ST सर्व वंचित घटकाचे उमेदवार, आजचे उमेदवार आणि उद्याचे आमदार आदरणीय रामप्रसाद सर, या कार्यक्रमासाठी वंचितचे ज्येष्ठ नेते आमचे मित्र आदरणीय चोखानाना सौंदरे, एकनाथ अण्णा टुंबे, बाबागिरी माळोदे महाराज, नारायणरावजी वाघमारे रासपाचे जिल्हाध्यक्ष, रोहनजी वाघमारे वंचितचे तालुका अध्यक्ष, भागवतराव कडपे आष्टी मार्केट कमिटीचे डायरेक्टर, रवींद्र बदरगे, रामचंद्र पानवाले, दत्तराव फुले, दत्ता आव्हाड, राजूजी गोरे, राहुल नाटकर, आष्टीचे माजी उपसरपंच अहमद शेख उपसरपंच, स्वर्गीय मदन भाऊ शिंगी यांचे ज्येष्ठ चिरंजीव गणेश शिंगी, सर्व ह्या ठिकाणी जमलेले प्रमुख कार्यकर्ते बंधूंनो, खरं तर सरना या ठिकाणी आता सविस्तर असं मार्गदर्शन केलं आणि मार्गदर्शन करत असताना आता आज 6 वाजता प्रचाराचा समारोप होतोय आणि 6च्या नंतर प्रचार बंद होणार आहे. म्हणून आपण समारोपाच्या दिशेनं जात असताना आजच्या दिवस सगळ्यांच्या भेटीगाठी आणि उद्यापासून प्रमुख लोकांनी आणि कार्यकर्त्यांनी मोहीन सेठ पण आले त्या ठिकाणी,
गाडी आहे त्याची स्वतःची.
मारुती जाधव पण आहे. बा मारुती, तुझं कधी उठा झालं माहितच नाही रे. असं आहे का?
तर प्रमुख कार्यकर्त्यांनी आपलं गाव, आपलं बूथ हे 2 दिवस अत्यंत सांभाळणं महत्वाचं आहे. आपण आता 15 दिवस सारखे प्रचारात फिरलेला आहात, पण आता गावातही एकदा लोकांना भेटा की आपल्याला मतदान करायचंय. मला वाटतं आपलं रायगाव आणि फुलवाडीचे बरेच या ठिकाणी लोक आलेले आहेत. सर, ह्याही लोकांना आता आज 6 वाजता सुट्टी देऊन टाका आणि जरा आपले गाव एकदा सांभाळा, जरा गावात जाऊन डोर टू डोर जाऊन सगळ्यांना एकदा विनंती करा. आणि उद्याचं मतदान आपल्याला हे गॅस सिलेंडरवरचं चिन्ह 7 नंबरला आहे ना, 7 नंबरचं बटन दाबून रामप्रसाद थोरात सरांना विजयी करायचं, एवढी आपण विनंती करायची आहे. म्हणून कार्यकर्त्यांनी खरं तर आणि प्रमुख सगळ्याच नेत्यांनी, लोकांनी 2 दिवस हे महत्वाचे. नाही तर सरनं सांगितलं की सगळं आता तयार झालं, नांगरणीपासून तर कोळपिणीपर्यंत, राशीपर्यंत त्यांनी सांगितलं. पण असं होऊ नये की रास खळ्यावर आहे, माणसं झोपी गेले, रास चोरायला भरून गेली. आणि एवढं करायला हे बहादर काही कमी नाही. म्हणून 2 दिवस अत्यंत ह्या महत्वाच्या ह्याच्यामध्ये आपण सांभाळण्याची आवश्यकता आहे. विषय खरं तर तुम्हाला वाटत असेल मी राजकीय का बोलत नाही, निवडणुकीवर का मी मुद्दाम होऊन ह्या निवडणुकीवरती आपण डोर टू डोर याच्यासाठीच म्हणतो की आम्ही गेले 25-30 वर्षे सर आम्ही ह्या सगळ्या प्रक्रियेत, यंत्रणेच्या प्रक्रियेपासून म्हणजे सरपंच पदापासून तर आम्ही ह्या वरच्या पदापर्यंत, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, त्या पदापर्यंत पोहोचलो. तर एक ह्या सिस्टीममुळं पोहोचलो. आम्हाला घडवण्यात आदरणीय सिंगी भाऊचा सरला आणि मला घडवण्यात खरं तर मोठा वाटा होता त्यांचा. अशा माणसांनी पूर्ण आयुष्य भारतीय जनता पार्टीसाठी वाहून घेतलं. म्हणून आम्ही त्या तालमीतून जे घडलो, जे संस्कार ते आमच्यावरती झाले, खरं तर नाना असं कधी तुम्हाला आयुष्यातही वाटलं नसेल की सर आणि आम्ही म्हणजे असं फिरून भारतीय जनता पार्टीची विचारधारा आणि वंचितची विचारधारा असं कधी होईल असं कधी तुम्हाला पण वाटलं नसेल. पण नियतीचा काही नियम असतो आणि सटवीचा काही सर काळ वेळ असतो. मला तर वाटतं की सटवीने यावेळेस तुमच्याच कपाळावर लिहिलेलं आहे. आता एक जणाच्याच कपाळावर कोरली ती कदरून गेलेली होतो. म्हणून मी सरला रात्रीच तळणीच्या सभेमध्ये बिनशर्त जाहीर पाठिंबा दिला. खर तर महायुतीचा धर्म म्हणून आम्ही शांत होतो. महायुतीचा धर्म आम्हाला पाळायचा होता, पण महायुतीचा धर्म पाळत असताना आम्ही शांत असतानाही आम्हाला खिजवल्या गेलं की हे शांत बसलेत, हे आता घरात बसलेत. म्हणजे आम्ही काय घरात बसणार आहे काय? ते घराच्या बाहेर निघणार नाही, असे भाषण सुरू झाले. आणि सरच्या सोबत तर आमचं सैन्य अगोदरपासूनच होतं, पण सैन्य लढत असतानाही सैन्याला सैरा वैरा सोडता येत नाही सर. म्हणून मी म्हणलं आता शेवटच्या क्षणाला युद्धाच्या टायमाला तरी आपण सेनापतीनं बाहेर पडलं नाही तर सैन्य सैरा वैरा पळत असतं. म्हणून सर रात्री तुम्हाला मी तळणीच्या सभेत येऊन जाहीर पाठिंबा दिला. आजी माझे दोन्ही आमदार, आमच्या समोर प्रश्न होता, मला दोन्ही तिन्ही उमेदवारांचा फोन आलाय, बाबा तुम्ही शांत आहेत, आम्हाला पाठिंबा द्या, आम्हाला मदत करा. मी विचार करत होतो, महायुतीचा धर्म म्हणून धर्म पाळायचा होता, पण पाळत असताना आमच्या समोर अनेक संकट होते, अनेक अडचणी होत्या किंवा अनेक तुम्ही केलेल्या त्या अन्यायाच्या दिशा आम्हाला दिसत होत्या. म्हणून तुमचं काम आम्ही का करावा, आम्ही जरी एका विचारसरणीत वाढलेलो असलो तर तोही प्रश्न आमच्या समोर होता.
तुम्ही आणि एकीकड जर माझ्या आमदारांना पाठिंबा दिला तर हे काय मॅनेज झाले का काय बाबा, यांना काय पॉकेट मिळालं का काय? आजी आमदाराला पाठिंबा दिला किंवा त्यांच्या जर जाहीर कार्यक्रमात गेलं तर लोक विचारत होते किंवा तुमच्या वडिलावरती यांनी 90 वर्षाच्या माणसावरती केसेस केल्या आणि तुम्ही ह्या माणसाचा प्रचार कशासाठी करणार? असे दोन प्रश्न आमच्या समोर निर्माण झाले. म्हणून मी तळणीच्या रात्री सभेत सांगितलं, सरला बिनशर्त पाठिंबा देण्याचा कारण होतं की मी 15 दिवसानं पाहत होतो की सरला लोक पैसे देतात आणि मतही देतात. त्यामुळे सरला जर पाठिंबा दिला तर कोणी म्हणणारच नाही, सर तुमचा चहा पण आम्ही पिणार नाही बाबा. तुम्हाला पाठिंबा बी देतो आणि पैसे बी देतो. आपली परंपरा आहे सर, आम्ही ज्याच्या सोबत राहतो ना, ज्या ज्या आमच्या सोबत राहतात, तुम्हाला माहित आहे आपण 25 वर्षे सोबत राहिलं, ज्यांना आमदार केलं, ज्यांना मंत्री केलं, त्या लोकांना आपण त्यांच्या जडणघडणीत आपण सगळ्या गोष्टी तुम्ही आणि मी केलेल्या आहेत. म्हणून अशा ह्या अनेक घटना आमच्या समोर होत्या. म्हणून निर्णय करून की एक ओबीसीतला सामान्य माणूस, एक आपल्या परिवारातला माणूस, एक गरीब कुटुंबातला माणूस, एक सर्वसामान्याची वंचितांची जाण समजणारा माणूस आपण जर विधानसभेत पाठवला तर आपल्या लेकरा बाळाचं कल्याण झाल्याशिवाय. बबनराव लोणीकर 7 वर्षे 7 वेळेस विधानसभा लढले, ते 4 वेळेस जिंकले आणि 3 वेळेस हरले. सुरेश जेथलिया 4 वेळेस निवडणूक लढले, एकदा जिंकले, 3दा हरले, एकदा विधान परिषदेवर ते आमदार झाले. म्हणून ह्या दोघांनाही लोकांनी पाहिलेलं आहे आणि यांच्या दोघांच्या ज्या भाषा आहेत की आम्ही यांना मॅनेज करू, त्यांना मॅनेज करू, आणि तुम्ही कोणाकोणाला मॅनेज करणार आहे? म्हणजे इव्हन स्वर्गीय रामप्रसाद भाऊ बोराडे, आमचे मित्र आदरणीय पंकज नाना बोराडे, ज्या माणसाकडे 500-500 एकर जमिनी आहेत ह्या लोकांना मॅनेज करून म्हणतात. म्हणजे आता त्या यावेळेस बोराडे पाटील त्यांना झटका हिसका दाखवणार आहेत की कस कसा असतो.
एवन आकात फॅमिली ह्या ठिकाणी कपिल भैया आकात असतील, विलास भाऊ आकात असतील. अरे ज्यांच्याकडे 200 300 एकर 500 एकर जमिनीत ह्या लोकांना तुम्ही मॅनेज करू म्हणतात. विलास भाऊ आकात का गेले हो? सातोन्यातल्या लोकांना माहित आहे की भारतीय जनता पार्टी सोडून आता ते आघाडीचा प्रचार करतात. माझे मित्र आहेत, माझे परिवारातले संबंध आहेत. असे कुठं लोक मॅनेज होत असतात काय? एवन त्यांनी मागच्या वेळेस सांगितलं की आम्ही माझ्या आमदाराला पण मॅनेज केलं सुरेश जगताप. मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की यापैकी हे कोणी मॅनेज होणारे माणसं नाहीत. एवन त्यांनी आमच्यावरही आरोप केले की आम्ही कडपेंना पण मॅनेज करू शकतो. अरे बबनराव लोणीकर, तुला 7 जन्म घ्यावा लागतील की कडपे फॅमिलीला मॅनेज. आमच्या वडिलोपार्जित 200 एकर आमच्याकडे जमीन आहे, त्याच्यात 100 एकर ऊस आहे. आमच्याकडे 2-2 2 4-4 डॉक्टर आहेत. ते बी डॉक्टर असे नाहीत की MBBS MD doctor आहेत आमच्या घरामध्ये, इंजिनियर आहेत. आणि तू आमच्यासारख्या फॅमिलीवर आरोप करतो. एवढ्या मोठ्या फॅमिलीवर तुम्ही तालुक्यातले आरोप करतात. ही याच्यातली कुठलीही फॅमिली बबनरावाला मॅनेज होण्यासारखी तर सोडाच, पण बबनरावाच्या कधी दारातही उभी राहणारी ही फॅमिली नाही. मग जिल्ह्यापासून कपिल भैया आकातपर्यंत असतील, पंकज नाना बोराडेपर्यंत असतील, तर आमच्या आम्ही असतो. आणि सरचा तर विषयच नाही, सरला तर आपण सगळ्यांनीच उभं केलं. सरचे सर्व कसे कसे त्यांनी अन्याय केले ह्या पद्धतीनं बबनराव लोणीकर सांगतात आणि ते लोकांची दिशाभूल करतात. आणि ते सांगतात मी याला मॅनेज केलं, त्याला काल काही पेपरला बातम्या आले की आम्ही तालुक्यातले जिल्ह्यातले काही प्रमुख नेते मॅनेज केले. अरे तुम्ही मॅनेजच्या भाषा करता की ज्या बबनरावाकडे 5 एकर जमीन, 2 एकरची सातबारा आहे, तो माणूस आज तालुक्याला विकत घेण्याची भाषा करतो. काय टाटा बिर्ला वाटलं तुम्ही? स्वतःला समजलं का धीरूभाई अंबानी समजलं? तेही माणसं ह्या पद्धतीनं बोलू शकत नाही. पण हा लोणीकरासारखा माणूस याच्या तोंडात जे येईल ते बोलू शकतो. म्हणून पण सर तुम्हाला माहित नसल, जो माणूस तालुक्याला मॅनेज करतो त्याही माणसाला कोणीतरी मॅनेज करणार असेल तालुक्यामध्ये.
अरे तालुक्यात तर सोडा, पण ह्याच ठिकाणी बबनरावला जर कोणी मॅनेज करत असेल तर आमचे सय्यद भाई मॅनेज करतात. अरे सय्यद भाई बबनरावला तर करतात, पण भैयाला पण करतात. त्याला काय, दोघांना 5-5% दिले की झालं. म्हणून तुम्ही आमच्या समोर, हा, नाही, बर्दापूरकर तर तुझ्या घरात. म्हणून ह्या पद्धतीचे तुम्ही जे गोष्टी करता, जे तालुक्याला तुम्ही आजपर्यंत नुसते भाषण करून गेल्या 20 वर्षात आमदार असताना धोका देत आले. 500 कोटीची वॉटर ग्रीडची योजना आणि 200 गावात फिल्टरचं पाणी.
जय श्रीराम.
मला तुम्ही खरं सांगा बरं, पाणी, फिल्टरचं पाणी कोण्या कोण्या गावात मिळतं का तुम्हाला? फिल्टरचं पाणी मिळतं का इकडं तुमच्याकडे? फिल्टरचं पाणी मिळतंय का? पण 200 गावातली 500 कोटी रुपयाची योजना लोणीकर महाशयांनी केली आणि ते भाषणात जाहीर सांगतात की मी 200 गावात फिल्टरचं पाणी दिलं. म्हणजे इव्हन आमच्या आष्टीला पण त्यांनी सांगितलं आणि आष्टीत ओबीसीत प्रतिष्ठित असलेले आमचे दिलीपराव थोरात, ज्यांच्याकडे 100 एकर जमीन आहे, त्यांचा मुलगा डॉक्टर आहे, हॉस्पिटल आहे, अशा माणसाला त्यांनी जाहीर सभेत उभा करून सांगितलं की अण्णा तुम्ही उभा राहा आणि तुमच्या डोक्यावर केस का गेले तर खराब पाण्यामुळे गेले. मी अण्णाकडे एक दिवशी गेलो, म्हणलं अण्णा डोक्यावर केस काय आले नाही? ते म्हणले होते तेवढे बी गेले, आता राहिले साहेब पुन्हा बबनरावच्या नादी लागून. म्हणून फिल्टरचं पाणी तर कोण्या गावात मिळालंच नाही, पण बबनराव लोणीकरांना ह्या जनतेचा यावेळेस शाप लागणार आहे आणि जनता बबनरावला पाणी पाजल्याशिवाय ह्या निवडणुकीत उद्याच्या राहणार नाही. म्हणून तुम्ही ह्या निवडणुकीत तुम्ही ह्या योजनेमध्ये लोकांचा पाण्याचा प्रश्न घेऊन जे पैसे खर्च केले, म्हणजे 25 वर्षाची ही योजना आखलेली, त्याच्यातले 10 वर्षे तर आता निघून गेले सर, आणि पुढचे 15 वर्षे कुठल्याच गावाला पाणी पुरवठ्याच्या योजनेवर पैसा मिळणार नाही. अशी परिस्थिती ह्या माणसानं करून ठेवली, हे आपल्याला सगळ्यांना माहीत असलं पाहिजे. उद्या ना त्या ग्रामपंचायतमध्ये आपले सरपंच होणार आहे, तर मग पाणी पुरवठा योजना बंद असले की लोक म्हणणार पाणी द्या सरपंच. हे विषय तर खरं ग्रामपंचायतमध्ये येतात जास्त. सर, आम्ही सरपंच राहिल्यामुळे आम्हाला माहिती आहे ग्रामपंचायतमधले काय काय विषय असतात. तर म्हणून उद्या ह्या लोकांना ह्या अडचणी येऊ शकतात.
म्हणून ह्या पद्धतीनं ह्या माणसानं शेगाव पंढरपूर रस्ता केला. तो गडकरी साहेबांना 2000 कोटीचा रस्ता मंजूर करून दिला. आज मी तुम्हाला एकच उदाहरण सांगणार, एक दोन उदाहरण सांगणार आणि माझं भाषण संपवणार आहे. गडकरी साहेबांना रस्ता मंजूर करून दिला, त्यांच्याकडे व्हिजन होतं. त्या माणसानं सांगितलं की ह्या रस्त्याचं काम क्वालिटीचं काम झालं पाहिजे. काय क्वालिटी झाली हो आपल्याकडे? आपण आता ज्यावेळेस पाहतो की वाटूर ते तो जिंतूर रस्ता गेला, तो रस्ता पहा, पोटातलं पाणी हलत नाही सर. आणि आपला शेगाव पंढरपूर पहा की आपल्या पोटात पाणीच राहत नाही. ही परिस्थिती भैयानी आणि भाऊनी दोघांनी एकाची नाही टक्केवारी, दोघांची बी सर, दोघांची बी, भाऊची वेगळी, भैयाची वेगळी. विलास भाऊ काहून गेले त्यांना जरा विचारा. कशामुळे गेले विलास भाऊ भाजपमधून काँग्रेस तर टक्केवारी. म्हणजे ह्या पद्धतीनं तुम्ही आणि सृष्टीचा पूल राहिला आता त्या ह्याच्यावरचा शेगाव पंढरपूरचा. त्यांनी आंबोरे कंपनी आहे त्या ठिकाणी, एका साईडला 1 कोटी रुपयाचं व्हॅल्युएशन झालं आणि दुसऱ्या साईडला 15 लाखाचं का 20 लाखाचं 25 लाखाचं झालं. कशी शेतकरी जमीन देणार आहे? म्हणजे एकीकडून एक नातेवाईक असला की त्याचं 1 कोटी व्हॅल्युएशन, आणि नातेवाईक नसला की दुसराही तोच आंबोरे आहे पण त्यांचं 25 लाख व्हॅल्युएशन. म्हणून तिथं आम्ही या विषया संदर्भात कलेक्टरला बोललो की न्याय द्यायचा असेल तर दोन्ही शेतकऱ्याला समान न्याय दिला पाहिजे. एकीकडे तुम्ही 1 कोटीचं व्हॅल्युएशन काढीत असताना दुसरीकडे 1 कोटीचं निघलं पाहिजे, नाहीतर त्या दोन्ही शेतकऱ्याला तुम्ही 50-50 लाखाचं व्हॅल्युएशन करून समान न्याय देऊन ते त्याचं जमीन ताब्यात घेतली पाहिजे आणि त्या पुलाचं काम केलं पाहिजे. हा बाबा उठतो विधानसभेत हिवाळी अधिवेशनात प्रश्न मांडतो, पावसाळ्यामध्ये प्रश्न मांडतो. पावसाळ्यात JCB येऊन त्या ठिकाणी विराती रोडचं काम सुरू झालं म्हणून सांगतात, नाही तर मग त्या कॉन्ट्रॅक्टरला दंड करा म्हणतो. मग दंड करा म्हणतो, कॉन्ट्रॅक्टर भेटतात आणि मग कॉन्ट्रॅक्टर भेटण्याच्या नंतर काम संपून जातं. तर बबनरावांनी सांगावा की श्रेष्ठीचा पूल असेल, सावंगीचा पूल असेल, मग ह्या कॉन्ट्रॅक्टरला कोण मॅनेज होतं हे बबनराव लोणीकरांनी खरं तर आम्हाला जाहीर एखाद्या ठिकाणी सांगावं. कधी चर्चा बसायचं असेल तर आम्ही तयार आहे त्यांच्यासोबत या पद्धतीनं. आणि आजी माजी आमदारांनी दोघांनी सांगावा, परतूरची मार्केट कमिटी तुम्ही बिनविरोध का केली?
आणि आष्टीच्या मार्केट कमिटीची निवडणूक का लावली? म्हणजे सोन्याचा अंड देणारी तुम्ही बिनविरोध करून वाटून खाता आणि कोंबडीचा अंड देणारी कार्यकर्त्याला भांडणं करायला लावता. म्हणजे त्यात थोरात सरही होते, 5-5 लाख रुपये निवडणुकीत आष्टीच्या सगळ्या उमेदवाराकडून गोळा केले आणि ती निवडणूक लढली. भागवतरावला आम्ही उभं केलं. आमचे सगळे मित्र म्हणले भागवतरावला उभं राहू द्या, आम्ही तुम्हाला मदत करू. आणि हे आजी माझे सगळे मॅनेज झाले, सगळे एकत्र आले, सांगितलं काही झालं दुसऱ्या 2-4 सीटा पडू द्या, पण भागवतरावची सीट पडली पाहिजे, ती निवडून यायली पाहिजे. अरे बाबा, मी सांगत होतो की बिनविरोध करा, भागवतरावला तुम्ही घेऊ पण नका. यांनी मॅनेज झाले, परतूरची बिनविरोध मार्केट कमिटी काढली, आष्टीची निवडणूक लावली आणि आमचा विश्वास होता लोकांवरती. आम्हाला माहित होतं की जरी भागवतरावला यांनी सगळ्यांनी विरोध केला तर झालेल्या मतापैकी 75% मतं घेऊन भागवतराव विजय झाले आणि हमाल मापाडीतली सीट पण विजय झाली त्या ठिकाणी. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हे कसं झालं, हे तर व्हायला नाही पाहिजे होतं. सर तुम्हालाही माहिती आहे या गोष्टी कशा झाल्या. मग म्हणजे तुम्ही कार्यकर्ता उभा राहिले की त्याच्यावरती ही वेळ की सगळ्यांनी येऊन एकत्र येऊन पाडायचं. म्हणून ह्या दोघांनी बी हे राजकीय सेटलमेंट जर करत असले तर मार्केट आमच्याकडे, नगरपालिका तुमच्याकडे. आणि आता एकूण एकाच्या विरोधात पुन्हा निवडणूक लढतात. म्हणजे लोकांना सगळं चुत्या बनवायचे धंदे करता तुम्ही. ह्या पद्धतीने जर तालुक्याचं राजकारण चालत असेल तर आपणही याला कुठंतरी जागृत झालं पाहिजे, आपणही याला कुठंतरी ब्रेक केला पाहिजे. म्हणून येणाऱ्या उद्याच्या 20 तारखेला आपण आपलं चिन्ह गॅस सिलेंडर या चिन्हाचं 7 नंबरचं बटन दाबून थोरात सरांना प्रचंड मताने विजय करून आपण विधानसभेत पाठवायचंय. आता 2 दिवसात सगळे वेगवेगळे आमिष येणार आहे, पैसा येणार आहे, सगळा दारू येणार आहे, सगळं येणार आहे. मी तर रात्री तळणीच्या सभेत सांगितलं तर पैसे आले तर घ्या, आलेल्या लक्ष्मीला डावलू नका, पण गॅस सिलेंडरचं बटन दाबायचं पण विसरू नका. हे जरा आपण आपल्या लोकांना सांगायचंय. काय पैसे देतात तो 500-1000 रुपये? अरे आमच्या जर आता एक दिवस आमच्या एखाद्या मजुरानं काम केलं तो 500 रुपये रोजाच्या आत काम करत नाही. एक दिवसाच्या पैशासाठी तुम्हाला 5 वर्ष हे विकत घेतात. आमची बाई जर शेतात कापूस वेचायला गेली तर 1000-1500 रुपयाचा कापूस वेचते, तर तुमच्या 500 रुपयावर आमचे लोक लात मारल्याशिवाय राहणार नाही.
विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. येणारे 2 दिवस जर कोणी पैसे वाटत असेल तर ते पैसे बिनधास्त लुटा घ्या आणि काय व्हायचं तर होऊ द्या. आम्ही त्या त्या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे, आष्टीला जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सर 5 लाख रुपये आमच्या कार्यकर्त्यांनी हे करून खटके देऊन पोलीस स्टेशनला नेऊन आम्ही केसेस केलेल्या. दिल्ली तर दिल्ली, सत्ता असतानाही आम्ही केसेस केल्या. म्हणून उद्या असं जर घडलं तर ह्या 2 दिवसामध्ये जे पैसे वाटायला येतील त्यांचे पैसे लुटा, सगळ्या गोष्टी करा, पण येणारा हा 20 तारखेचा विजय तो निश्चितपणानं आपला विजय आहे, एवढा आपण ध्यानात ठेवा आणि सर यांना प्रचंड बहुमताने विजय करा एवढी विनंती करतो. आणि OBC SC ST मध्ये वंचित मध्ये आपण आपल्या लोकांनी थोडीशी हायगाई करता कामा नये. आपण ही निवडणूक का जिंकणार आहोत? आत्ताच्या लोकसभेत जानकर साहेबाला पडलेले 60,000 मतं आणि लोकसभेतच वंचितच्या उमेदवाराला पडलेले 20,000 मतं, हे 80,000 मतं तर आपले फिक्सच आहे. आणि आता तर सर वंचितच्या सर्व वाड्यामध्ये, झोपडपट्टीमध्ये, आंबेडकर नगरमध्ये सर स्वतः जाऊन सगळ्या लोकांना भेटून आले. वंचितचे लोकसभेचे उमेदवार तर कुठे भेटले नव्हते, तरी त्यांना 20,000 मतं मिळाले. म्हणून आपण ह्या निवडणुकीमध्ये जानकर साहेबाला निवडणुकीत ज्यांनी हरवलं त्यांचा जर बदला घ्यायचा असेल तर आज आपण खंडोबाच्या मंदिरात बसलेलो आहे, खंडेरायाची शपथ घेतली पाहिजे. आपल्या नेत्याला ज्यांनी हरवलं त्यांना आपण हरवण्याचा चंग बांधला पाहिजे आणि मिळकत मिळकत जय मल्हार म्हणून भंडारा उधळला पाहिजे. अशा लोकांना आपण धडा शिकवला पाहिजे. यांनी लोकसभेत एक एक तास भाषण केले आणि यांच्या गावामध्ये मतं पाहिले तर 50 मतं नाही मिळाले. ही परिस्थिती त्या निवडणुकीत झाली. पंकजाताईचा बीडमध्ये पराभव होतो, पण त्याचे फटाके सातवण्यात वाजतात, आष्टीत वाजतात, परतूरला वाजतात. जय पराजय चालत राहतो, पण तिकडचा आनंद जर इथं कोणी व्यक्त करत असेल तर त्या पंकजाताईला पाडण्याचा बदला ह्या निवडणुकीत आपण घेतला पाहिजे. मुंडे साहेबाला ज्यांनी त्रास दिला त्याचाही बदला आपण घेतला पाहिजे. आताही धनंजय मुंडे साहेबांना तिकडं जो त्रास होतो त्याचाही बदला आपण घेणार आहात का नाही? आणि आदरणीय भुजबळ साहेब आता 80-85 वर्ष वय आहे त्यांचं, ज्या माणसाला ह्या लोकांनी एवढा त्रास दिला याचाही बदला आपण ह्या निवडणुकीत आपल्या सर्व नेत्यांना हरवण्याचा बदला, त्रास देण्याचा बदला आपण ओबीसी वंचित मिळून म्हणून शपथ घेऊन आपण घेऊया, एवढीच या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. आणि उद्याच्या 20 तारखेला आपण आजपासून सगळ्यांना मतदान करण्याचं आवाहन करून फोन ज्या काय गोष्टी आपल्याला करता येतात नातेवाईकाला याला त्याला सांगून गॅस सिलेंडर या चिन्हावर आपण मतदान करा एवढी विनंती करतो आणि माझी बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.